नमस्कार मंडळी, तुमचा मंगल सगळ्यांचा मंगल, मंगलवार्ता चॅनल सोबत. अं, आज एक शुभ घटना घेऊन आलो मी मंडळी. अं, जसं की नुकताच आपला दोन नोव्हेंबर दोन हजार अकरा दोन हजार पंचवीस राजपूत परदेशी वधूवर परिचय संमेलन झालं, शुभमंगल सेवाभावी संस्था आयोजित. त्या संमेलनमधून च्या माध्यमातून एक लग्न जुळलं, ही आनंदाची आणि खुशखबर आहे संपूर्ण समाज बांधवांना. कारण अं, काय आहे, योग योग हा कसा आणि कुठून येतो हा कोणाला माहीत नसतो. अं, जसं की एक कोणमधील अं, शैलेश भाऊ अं, शैलेश अं, कैवारी रामलाल लालचंद परदेशी, अं, कोनगाव जे आहे कल्याण मुंबई, आणि ऋतुजा राजू सिंग चुंगडे राहणार गजानन नगर छत्रपती संभाजीनगर. तर ऋतुजा राजू सिंग चुंगडे यां ह्या अं, राजू भाऊनी आमचे मित्र बंधू यांनी मुलीचं रजिस्ट्रेशन केलं होतं. आपल्या बुक्समध्ये त्यांचा बायोडाटा पण आहे. त्यांनी जे प्रोसेस ते प्रोसेस केली होती. आणि जे शैलेश आहे, शैलेश अं, कोनगावचे परदेशी, जे की पाकड येते कासमपुरा त्या खांदेचे, तर त्यांचं एक पाच सहा महिन्यापूर्वी काहीतरी झालं होतं, चाललं होतं त्यांचं. पण योग कसा येतो, अं, मग अं, त- ताईचं आपल्याकडं राजू भाऊच्या मुलीचं रजिस्ट्रेशन होतं ऋतुजाचं. अं, मग ते योगा एक ते कोणमधील म- काही मंडळी इथं आले वधूवर परिचय संमेलनामध्ये. राजू भाऊ आणि त्यांच्या नातलगाशी त्यांची भेट झाली. वधूवरमध्ये राजू भाऊच्या मुलीचा रजिस्ट्रेशन होता, त्या माध्यमातून तो योग आला आणि त्याच्या काही न- वधूवरच्या काही दिवसानंतर ते लग्न त्यांचे फोनवर बोलणी चालणी झाल्यानंतर पसंत नापसंत झाल्यानंतर ते लग्न जुळलं. तर ते लग्न कालच योगायोग असं आहे का दोन नोव्हेंबरला आपलं वधूवर परिचय संमेलन झालं आणि दोन डिसेंबरला हे लग्न झालं, म्हणजे कालच लग्न पार पडलं हे लग्न. सुंदर असं शुभ मंगल विवाह पा तर खूप आनंदाची गोष्ट आहे सर्व समाज बांधवांसाठी. कारण लोक म्हणतात का बाबा वधूवर झालं वधूवर, त्यातून इनपुट आउटपुट काय, म्हणजे जुळायलाही पाहिजे, त्यासाठी म्हणतोय मी. आता हे जरी राजू भाऊ आणि परदेशी परिवार कोनगाव संभाजीनगर कोनगाव, तर असे लोकांनी पुढे यायला पाहिजे हो, सांगायला पाहिजे ना काय या वधूवरच्या माध्यमातून आपलं रजिस्ट्रेशन होतं किंवा ह्या पुस्तकच्या माध्यमातून आमचं बोलणं झालं किंवा योग आला. तुम्हाला काही पैसे गिसे कोणी मागत नाही, कोणी एक रुपया कोणाला द्यायचं काम नाही. अरे पण मन तर मोठं करा ना, तुम्ही सांगा ना, कळू द्या ना, वधूवर टीमला कळू द्या. जी वधूवर टीम रात्र दिवस काम केलं, चार महिने रात्रीचा दिवस दिवस रात्र केला, त्यांना काही अपेक्षा नाही तुमच्याकडून, एक रुपयाची अपेक्षा नाही. तर खूप असे समाजामध्ये होतील पुढं, कारण अजून एक सात ते आठ अं, पसंत नापसंत झालंय तर ते बी लवकर जुळतील आणि जुळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि असं कोणाचं जुळलं तर कळवा आम्हाला, आम्हाला लग्नाला नका बोलू, हात जोडून विनंती, नका बोलू आम्हाला लग्नाला, आणि आम्हाला फक्त सांगा का ह्या वधूवरच्या माध्यमातून म्हणजे काय आहे, जे दुसरे भावी वधूवर आहे त्यांच्यासाठी प्रेरणा, म्हणजे त्यांना वाटायला वधूवर मग काहीतरी झालं बाबा, फुलं फुलाची पाकळी, आमचा योग आला. लोक समाज म्हणजे आता कसं हे वधूवर परिचय संमेलन तिसरा वर्ष होता, आतापर्यंत सा-, म्हणावा तसा समाज अजून आ, त्या दिशेत नाहीये, मानसिकता नाहीये आपल्या समाजाची, कारण समाज खूप छोटा आहे आणि विखरलेला आहे. तर त्या विखरलेल्या समाजलाच आणि छोट्या समाजलाच, समाज मोठा आहे पण समाज आपल्याला वाटतो छोटा आहे, पण समाज मोठा आहे, तर त्यांनाच एक दुसऱ्याची ओळख. आणि आम-, आम्ही जो, अ, शुभमंगल सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जो प्लॅटफॉर्म दिलेला आहे वधूवर परिचयासाठी, तो प्लॅटफॉर्म अजून दिवसागणिक मोठा व्हावा आणि अजून जास्तीत जास्त लग्न जुळावे. फक्त आपण सांगा, मन मोठं करा हो, कळवा. तुम्हा काहीच अपेक्षा नाही, परत एकदा सांगतो, काहीच अपेक्षा नाही. टीम मधून कोणाला बोलवा नका बोलू, पण कळू द्या. योग हा येणारच आहे, आज ना उद्या, उद्या ना परवा. तर मी अगोदरच सांगितलेलं आहे, काही आपलं एक वेबसाईट पण तयार झाली आहे शुभमंगल सेवाभावी संस्थाची, त्यावर एक फिल्टरचं काम चालू आहे, लवकरच ते काम पूर्ण होईल आठ दहा दिवसात. आणि त्यानंतर जे आमच्याकडं हिच्यानंतर बायोडाटा आले होते वधूवर संमेलनच्या नंतर किंवा त्या दिवशी, तर तो सगळा डाटा त्यामध्ये येईल. आणि आज परदेशी आणि सुंगडे परिवाराचं अभिनंदन, खूप खूप भावी वाटचाली शुभेच्छा. अं, चिरंजीव शैलेश आणि ची सोका ऋतुजा सुंगडे परिवार आणि परदेशी परिवारला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या दोघांच्या परिवारात दोनाचे म्हणतात ना चार, दोरांचे चार झाले. पुढील वाटचाल भावी वाटचाल एकदम मंगलमय हो या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जा-, जास्तीत जास्त शेअर करा, समाज बांधवांपर्यंत जाऊ द्या की शुभ मंगल सेवाभावी संस्था जे वधूवर परिचय संमेलन झालं दोन हजार पंचवीस मध्ये पुंडलिक नगर तिरुमला मंगल कार्यालय, त्या माध्यमातून हे पहिलं लग्न जुळलं. खूप आनंदाची गोष्ट, खूप आनंद होतो, आनंद होतो खरं. काहीतरी म्हणजे आपण उन्हातानात फिरलो आणि त्या उन्हातानात फिरल्यानंतर काहीतरी एक आशेची किरण जो म्हणतो आपण, ती किरण ह्या परदेशी आणि सुंगडे परिवारच्या माध्यमातून आम्हाला दिसली. तर आग आमचा जो आनंद आहे गगनात मावेनासा झालेला आहे आनंद. आणि संपूर्ण टीमसाठी जे काही टीम ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, पूर्ण वधूवरची टीम, आमचे मार्गदर्शक योगदान करते, म्हणजे सगळेच टोटल त्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप खूप म्हणजे शब्द अपुरे पडतील. तर अजून एकदा परत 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 सांगतोय मी तुम्हाला, ह्या पुस्तिकाच्या माध्यमातून किंवा ही जी पुस्तिका आहे ना आपली पुस्तिका, या पुस्तिकेच्या माध्यमातून कोणाचे लग्न वगैरे जुळले तर कळवा, कळवा आम्हाला, कृपा कळवण्यासाठी तुम्हाला पैसे नाही लागणार, तर कळवा, माहीत पडू दे समाजाला. आणि कोणाला वाटलं तर कोणाचं नाव पण आम्ही म्हणजे समाजासमोर आणणार नाही, गुपित ठेवणार ते नाव. कोणाला असं वाटत असेल व आमचं नाव नको यायला, ती बी आम्ही काळजी घेऊ. असं नाही की आमचं तुम्ही तुमचं नावच टाकून, तुमची इच्छा नसेल ना, तुम्ही फोटो नसेल पाठवत आम्हाला, व्हिडिओ नसेल पाठवत, काहीच हरकत नाही. आम्ही तुमचे फोटोही नको, व्हिडिओही नको, नावही नको, पण आम्हाला कळू द्या, सांगता येईल, नाव न घेता सांगता येईल आम्हाला. तर परत परत एकदा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थांबू पुढच्या व्हिडिओपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.